नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अंकले तालुका जत येथे धार्मिक कार्यक्रमात पुरणपोळी व आंब्याचे शीकरण खाल्ल्याने सुमारे वीसहून अधिक जणांना विषबाधा झाली असल्याचे समजते. अधिक माहिती अशी की बुधवारी रात्री अंकले येथे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुरणपोळी व आंब्याचे शीकरण जेवण ठेवण्यात आले होते. कार्यक्रम झाल्यानंतर ज्यांनी पुरणपोळी व आंब्याचे शीकरण खाल्लेल्यांना रात्री जुलाब व उलटीचा त्रास जाणवू लागला. त्यांना डफळापूर येथे व कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात पंधरा जणांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये सात महिला, दोन मुले, वयोवृद्धांचा समावेश आहे. वार्ताहर संजयकुमार गुरव, डफळापूर.